बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या KW11 न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता. नेवासा तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नेवासा शहरामध्ये स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी भारतीय जनता पार्टी शहराध्यक्ष श्री रोहित पवार म्हणाले, सावरकरांनी या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी पूर्ण आयुष्य इंग्रजांच्या विरोधात लढून या भारत मातेची रक्षा केली. त्याचबरोबर सावरकरांनी देशभक्ती, धर्मभक्ती व निष्ठा काय असते हे येणाऱ्या पिढीला दाखवून दिलंय. तसेच नेवासा शहरातील नगरसेवक सुनीलजी वाघ साहेब यांनी सावरकरांविषयी बोलताना म्हणाले, सावरकर हे थोर महापुरुष तथा युगपुरुष होऊन गेले. त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये अनेक कथा व कादंबऱ्या लिहिल्या. जेलमध्ये असताना देखील त्यांनी अक्षरशः कोळशाने व काट्याने भिंतीवर काव्यलेखन केलं. अशा महान स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतीय जनता पार्टीच्या वतीने नम्र अभिवादन करून सावरकरांविषयी मतं व्यक्त केली. यावेळी नेवासा शहराध्यक्ष श्री रोहितजी पवार, नगरसेवक सुनीलजी वाघ, कामगार मोर्चा तालुकाध्यक्ष श्री विवेक ननावरे, युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस प्रतीकजी शेजूळ, युवा मोर्चा शहराध्यक्ष श्रीकांत बर्वे, ओबीसी शहराध्यक्ष विलास बोरुडे, तालुका सचिव गोरक्षनाथ बेहळे, शहर उपाध्यक्ष शंकर कनगरे, कार्यकारिणी सदस्य राजेश कडू, भाजप कार्यकर्ते श्री आदिनाथ पठारे, युवा मोर्चा सरचिटणीस किरण दारुंटे, युवा मोर्चा शहर सरचिटणीस किरण लष्करे, श्री अशोक जाधव, श्री सुनील शिंदे, सुनील उभेदळ, साईनाथ वायकर, श्री किशोर मगर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
जयंती सावरकरांचं तसं बघितलं तर देशावर जे प्रेम कसं करायचं हे त्यांच्याकडून आपल्याला शिकायला भेटतंय. महत्त्वाचं जर सांगितलं तर सावरकरांचं जे कार्य आहे ते सर्वांनाच माहिती आहे, परंतु या धकाधकीच्या जीवनात आपण हे सारं विसरत चाललोय. का ह्या लोकांनी आपल्या संसाराचा त्याग करून देशासाठी आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे. आज आपल्याला देशाला काही जर यांच्यासाठी आपल्याला काही तर देणं लागत असेल तर ह्या जयंती आहे आपण आज चौका चौकात करतोय. मी तर म्हणतो ह्या घराघरात झाल्या पाहिजेत. यांच्या विचारांचा आज जागर व्हायला पाहिजे. ह्या माणसाचं इतकं महान कार्य आहे असं कुणीही करू शकत नाही. प्रत्येक माणूस ज्याच्या त्याच्या संसाराचा याचा विचार करतो, परंतु अशी देशभक्ती आपण प्रत्येकाने स्वतःमध्ये आचरणात आणावी. प्रत्येकाने आपला बाजूला, परंतु देश पहिला हे यांनी शिकवलं, त्याच पावलावर पाऊल ठेवून आपण सर्वांनी चालावं.
भारत माता की भारत माता की
जय. जय.
ने मजसी ने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला, अशा काव्यपंक्तीने देशभक्तीने ओतप्रोत भरलेले असं जे काव्य ज्या महात्म्याने, ज्या स्वातंत्र्यवीराने रचलं, त्या स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची आज 141वी जयंती आपण या ठिकाणी साजरी करत आहोत.
सावरकरांबद्दल बोलायचं म्हटलं तर दिवसही पुरणार नाही. इतकं महान कार्य या देशभक्ताचं मातृभूमीकरता, हिंदुत्वाकरता, देशाकरता जे जीवन समर्पित केलेलं आहे, असे हे थोर स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. तुझं वीण जनन ते मरण, तुझं वीण मरण ते जनन असं म्हणणारे स्वातंत्र्यवीर सावरकर हे प्रखर हिंदुत्ववादी होते. आपल्याला ज्ञातच आहे की त्यांना काळ्या पाण्याची शिक्षा झाली होती. इंग्रजांच्या राजवटी विरुद्ध त्यांनी फार मोठा संघर्ष त्या ठिकाणी अभिनव भारत या संघटनेच्या माध्यमातून उभा केला होता. देशभरातील अनेक स्वातंत्र्याच्या मध्ये असणाऱ्या स्वातंत्र्य सेनानींशी इतर देशातील त्यांनी संपर्क साधून या भारतभूमीला इंग्रजांच्या जुलमी राजवटीपासून कसं मुक्त करता येईल, तर तेही जहाल विचारसरणीतून. त्यांची भूमिकाच अशी होती की मी शांततेने हा मार्ग सुटणार नाहीये, आपल्याला त्याकरता शस्त्र उगा हाती घ्यावाच लागणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती, ज्यावेळेस ते लंडनमध्ये बॅरिस्टर कायद्याची पदवी घेण्याकरता गेले होते त्यावेळेस सुद्धा त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल झाले होते. आणि ज्यावेळेस त्यांचे थोरले बंधू बाबाराव सावरकर यांना अटक झाली आणि त्या अटक झाल्यानंतर या भारतभूमीमधले आपले मदनलालजी धिंगरा जे स्वातंत्र्य योद्धे होते त्यांनी लंडनमध्ये त्या कर्जन वायलीचा खून त्या ठिकाणी केला, त्याचा मुर्दा पाडला. त्याच प्रकारे नाशिकचे जो कलेक्टर होता जॅक्सन, त्याचाही सुद्धा अनंत कान्हेरे नावाच्या स्वातंत्र्य योद्ध्याने या ठिकाणी मुर्दा पाडला होता. आणि हे सर्व कटकारस्थान विनायक दामोदर सावरकर यांनीच केलं, त्यांनीच पिस्तूल पुरवले अशा प्रकारचा आरोप इंग्रजांनी त्यांच्यावर लावला आणि त्यांना लंडनमध्ये अटक करण्यात आली. ज्यावेळेस लंडनमध्ये अटक करून त्यांना मायभूमी देशात, भारत देशात आणत असताना फ्रान्सच्या एका बेटावर, मार्सलिस नावाचं बेट आहे ते, त्या ठिकाणी आणलं असताना स्वातंत्र्यवीर सावरकरांनी त्या बोटीतून समुद्रात उडी घेतली व तेथून पलायन करून पुन्हा एकदा संघटन करून इंग्रजांच्या विरुद्ध मोठं बंड करण्याचं त्यांचं प्रयोजन होतं, परंतु दुर्दैवानं ते सफल होऊ शकलं नाही.
त्यानंतर त्यांना काळ्या पाण्याची शिक्षा झाली, अंदमानला नेण्यात आलं, सेल्युलर जेलमध्ये ठेवण्यात आलं, हे आपलं सर्वांना ज्ञात आहे. परंतु जेलमध्ये असताना सुद्धा कोळशाने असो, बाबळीच्या काट्याने असो, त्यांनी स्वातंत्र्य देवतेची पूजा त्या ठिकाणी केली, भिंतीवर काव्य लिहिले. अशा पद्धतीचा थोर स्वतंत्र सेनानी नायक, थोर कवी, थोर साहित्यिक, थोर ज्वाजल्य देशभक्त, थोर हिंदुत्ववादी अशा या माणसाची आज या ठिकाणी आपण जयंती साजरी करत आहोत. आपल्याला ज्ञात असेल, ज्या वेळेस अंदमानमधून त्यांची सुटका झाली 14 वर्षानंतर, त्यांना रत्नागिरी या ठिकाणी ओलीस ठेवण्यात आलं होतं नजरकैदेत. पण रत्नागिरी इथे असताना सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी भारत मातेची सेवा करण्याचं कार्य चालू ठेवलं होतं. जातीयतेच्या पूर्णपणे ते विरोधात होते. किंबहुना जातीयवाद उखडून टाकावा म्हणून त्यांनी भोजनावळी चालू केल्या असेल, तुम्हाला कल्पना असेल. सर्व धर्माच्या 18 पगड जातीच्या लोकांना घेऊन त्यांनी जेवणावळी चालू केल्या होत्या. त्यांचं तर स्पष्ट मत होतं, कर्मकांडावर त्यांचा अजिबात विश्वास नव्हता. आणि या चातुर्वर्ण्यामुळेच, मनुस्मृतीमुळेच हा जो हिंदू समाज आहे हा एकवटू शकत नाही, हे त्यांचं स्पष्ट मत होतं. त्याच्याकरता या जातीपातीच्या भिंती या पाडल्या गेल्या पाहिजेत. सर्वांनी एकत्र आल्याशिवाय हिंदू एकत्र येणार नाही. जातीपातीच्या भिंती गाडून टाकल्याशिवाय हा हिंदू एकवटणार नाही. जोपर्यंत हिंदू एकवटत नाही तोपर्यंत भारत देश सुजलाम सुफलाम होत नाही, अशी त्यांची धारणा होती. त्या ठिकाणी असताना त्यांनी स्वातंत्र्य देवतेचं मंदिरही त्या ठिकाणी रत्नागिरीला निर्माण केलं. एक काळ असा होता की अस्पृश्याला मंदिर बंदी होती, मंदिरात प्रवेश नव्हता. परंतु स्वातंत्र्यवीर सावरकरांनी रत्नागिरीमध्ये स्वातंत्र्य देवतेचं मंदिर उभारून सर्वांना त्या मंदिरामध्ये प्रवेश दिला. स्वतः हरिजन गिरिजांच्या पंक्तीला बसून त्यांनी जेवणावळी केलेल्या आहेत. असा हा थोर पुरुष याची या निमित्तानं आपण जयंती साजरी करत आहोत. या थोर क्रांतिकाराला मी आपल्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने विनम्र अभिवादन करतो व भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. भारत माता की.